अशा पद्धतीचा स्पॉन्जी जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा पाहिला की कोणाला खायला आवडणार नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकाल आतपर्यंत छान असा हा स्पॉन्जी आणि जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. फक्त दीड वाटी बेसन पिठामध्ये एवढा सारा ताटभर ढोकळा आपला बनवून तयार झालेला आहे आणि खूप जास्त फुगलेला आहे, आतपर्यंत जाळीदार असा तयार झाला आहे. याशिवाय तुम्ही या ढोकळ्याचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट असा आलेला आहे. आणि हा ढोकळा तयार करताना मी तुम्हाला एवढ्या साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की जेणेकरून तुमचा ढोकळा पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचा बनवून तयार होणार आहे. ढोकळा चुकू नये यासाठी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचा ढोकळा जर लालसर होत असेल, असा एकसारख्या रंगावर तयार होत नसेल, त्याचबरोबर अशा पद्धतीचा स्पॉन्जी जाळीदार होत नसेल तर तुमच्या काय चुका होत आहे हे देखील मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि Kavita's Kitchenमध्ये फक्त रेसिपीज बनवली जात नाही तर अचूक साहित्य प्रमाण वापरून प्रमाणबद्ध भरपूर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण जाळीदार खमंग ढोकळा तयार करत आहोत. त्यासाठी कढईमध्ये दीड ग्लास पाणी टाकून झाकण ठेवून मध्यम आचेवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. हिरव्या मिरच्या अगोदर तशाच वाटून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण ह्या वाटीच्या मापाने पीठ मोजणार आहोत. त्यासाठी त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी एवढी पाणी घेतलेलं आहे. आता पाऊण वाटी पाणीमधील आपण थोडंसं पाणी टाकून ही मिरची आणखीनच जास्त फाईन अशी पेस्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी मिरची जास्तीत जास्त बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण राहिलेलं पाऊण वाटीमधील जे पाणी होतं ते सर्व या ठिकाणी टाकलेलं आहे. आता अगदी लहान साईजचा चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याच्या साहाय्याने दी पाऊण चमचा मीठ, त्यानंतर आपण या ठिकाणी साखर टाकणार आहोत. साखर साधारणतः मी दोन चमचे साखर टाकली आणि वरती अर्धा चमचा अशी एकूण अडीच चमचे साखर टाकलेली आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा हळद, हळद जास्त वापरायची नाही. त्यानंतर अर्धा चमचा हिंग वापरलेला आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला अगदी जास्त वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी अगोदर आपण यामध्ये पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याच्या साहाय्याने आपण तेल टाकलेलं आहे. तेल मोजण्यासाठी वेगळा चमचा वापरला आहे. साधारणतः तीन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. आणि आपण बाकीचे जिन्नस वापरण्यासाठी मोजण्यासाठी अगदी लहान साईजचा चमचा वापरला होता. अगदी पाच ते सात मिनटं मिक्सरमध्ये जास्तीत जास्त फिरवून साखर छान अशी विरघळून घेतल्यानंतर ज्या वाटीच्या मापाने पाणी मोजलं त्याच वाटीच्या मापाने मी पीठ मोजून दीड वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे.
आता छान असं पाच ते सात मिनटं फिरवून घेतल्यानंतर आपण कुकरच्या भांड्यामध्ये पॅनमध्ये आपण हा ढोकळा करणार आहोत. त्याला छान असं तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये एक इनोची पुडी टाकलेली आहे, पूर्णपणे एक इनो टाकलेला आहे, एक पाऊच टाकलेला आहे आणि छान असं आपल्याला लगेचच फ्री फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने फेटत दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल पीठ अगदी छान असं झालेलं आहे. लगेचच आपण ते कुकरच्या पॅनमध्ये टाकलेलं आहे. कढई देखील छान अशी प्रीहीट झाली आहे. लगेच यावर झाकण ठेवून यामध्ये आपण ढोकळा तयार करायला ठेवलेला आहे. साधारणतः पंचवीस मिनिटासाठी ढोकळा ठेवला होता. ढोकळा अगदी छान असा बनवून तयार झालेला आहे. आपण तो थंड होण्यासाठी अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे, ढोकळा छान असा थंड झालेला आहे. आपण तो एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही या ढोकळ्याचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट असा आलेला आहे. अगदी आतपर्यंत जाळीदार असा हा आपला स्पंज तयार झाला आहे. म्हणजे ढोकळा किती जाळीदार झालेला असेल हे तुम्हाला अंदाज येणारच आहे. हा ढोकळा जाळीदार होण्यासाठी आपण सर्वात महत्त्वाची पूर्वतयारी म्हणजे तुम्हाला कढई प्रीहीट होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ढोकळ्याला एकसारखा रंग येण्यासाठी हळद तुम्हाला जास्त वापरायची नाही. हळद, त्याचबरोबर हिंग आणि आपल्याला मीठ वगैरे मोजून घेण्यासाठी अगदी लहान साईजचा चमचाचा वापर करायचा आहे. अगदी पाव चमचाच हळद टाकायची आहे. हळद कमी टाकली तर तुमच्या ढोकळ्याला असा एकसारखा रंग येणार आहे. त्याचबरोबर हळद टाकल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला साखर ही पूर्णपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर ती विरघळेपर्यंत तुम्हाला छान असं फेटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची यामध्ये वापरत आहोत, त्यामुळे हिरवी मिरची जास्तीत जास्त बारीक असायला हवी. हिरवी मिरची जर तुमची थोडीशी ठोसर राहिली, व्यवस्थित अशी वाटली गेली नाही तरी देखील तुमचा ढोकळा हा व्यवस्थित असा फुगणार नाही. त्यामुळे तुम्हाला हिरवी मिरची जास्तीत जास्त बारीक वाटून घेणं गरजेचं आहे. हा ढोकळा करताना सर्व साहित्य प्रमाण सांगितलेलं आहे, त्यासाठी मी कोणत्या पद्धतीचा चमचा वापरलेला आहे त्याच पद्धतीचा चमचा तुम्हाला वापरायचा आहे. साहित्य प्रमाण यापेक्षा कमी किंवा यापेक्षा जास्त झालं तरीही तुमचा ढोकळा चुकू शकतो. त्यासाठी सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण या पद्धतीने अगदी अचूक वापरलं आणि ज्या सिक्वेन्सने मी सर्व साहित्य वापरलेलं आहे त्याच सिक्वेन्सने तुम्हाला सर्व साहित्य वापरायचे आहे, तरच तुमचा ढोकळा हा अशा पद्धतीचा परफेक्ट असा तयार होणार आहे. आता आपण यावर छान अशी खमंग फोडणी देणार आहोत. आता ढोकळा करताना आपण हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या, त्यामुळे आता हिरव्या मिरच्या न वापरता फक्त मोहरी, जिरे आणि कोथिंबीर याचीच आपण यावर फोडणी देत आहोत. छान असा ढोकळा मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. छान अशी खमंग फोडणी दिल्यानंतर हा ढोकळा चवीला आणखीनच छान लागतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही यामध्ये इनो टाकता, इनो टाकल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ घालवायचा नाही, तर इनो टाकल्यानंतर दोन मिनिटांमध्ये फेटून लगेचच तुम्हाला तो ढोकळा कढईमध्ये तयार होण्यासाठी ठेवायचा आहे, कारण इनो लगेचच ॲक्टिवेट होण्यासाठी सुरुवात होते. त्यामुळे ॲक्टिवेट झाल्यानंतर लगेचच तुम्हाला दोन मिनटामध्ये इनो टाकल्यानंतर दोन मिनटं पटपट फेटून घेऊन तो ढोकळा तयार करण्यासाठी ठेवला तर तुमचा अशा पद्धतीचा जाळीदार असा ढोकळा तयार होणार आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स, त्याचबरोबर वापरलेली पद्धत, अचूक साहित्य प्रमाण वापरा आणि अशा पद्धतीचा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी जाळीदार ढोकळा अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचा देखील बनवून तयार होणार आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. रेसिपीबाबत काही तुमच्या शंका असतील, सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर ढोकळा कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हे पहा, छान असा जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. अगदी आतपर्यंत जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा करताना सर्व साहित्य प्रमाण तुम्ही जर अचूक वापरलं तर तुमचा ढोकळा देखील पहिल्या प्रयत्नामध्ये अशाच पद्धतीचा तयार होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील त्या देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील ही रेसिपी नक्की शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.